आज सुप्रीम कोर्टामध्ये SC आणि ST आरक्षणावरती सर्वात मोठा निर्णय आलेला आहे आणि या निर्णय देताना 7 जस्टिस, 7 न्यायाधीश असलेल्या त्या बेंचने हा सर्वात मोठा निर्णय SC आणि STच्या रिझर्वेशनवरती आज दिलेला आहे. ज्याचे मुख्य न्यायाधीश होते DY Chandrachud, justice Gavai आणि बरेच असे न्यायाधीश होते. तर हा निर्णय काय, SC आणि ST प्रवर्गातलं जे आरक्षण आहे त्याच्या मर्यादा, त्याचा जो औरा आहे तो सगळा बदलणार आहे. तर ते काय आहे नेमकं तेच प्रकरण आज आपण बघणार आहोत. तर State of Punjab versus Davinder Singh या प्रकरणावरती सुनवाई करताना आज सुप्रीम कोर्ट दिल्ली येथे आज मोठा एक निर्णय देण्यात आला की SC ST कॅटेगरीत जे आरक्षण आहे त्या आरक्षणाचा फायदा प्रत्येक घटकापर्यंत त्या SC STमधल्या मिळाला पाहिजे. त्यासाठी आरक्षणातल्या बरेचसे निर्णय आणि बऱ्याचशा गोष्टीत बदल करण्याची गरज आहे असं त्या आजच्या निर्णयात DY Chandrachud यांच्या या 7 जस्टिस, 7 न्यायाधीशांच्या बेंचने हा निर्णय देताना म्हटलेला आहे. तर 2004 साली EV Chinnaiah versus state of Andhra Pradesh हे प्रकरण चालू असताना माननीय 5 जे न्यायाधीशांची बेंच होती त्यांनी असंच प्रकरण समोर असताना हे फार चुकीचं आहे आणि आपण या SC STमध्ये सब कॅटेगरायझेशन्स करू शकत नाही असा निर्णय दिला होता. पण त्याच निर्णयाला बदलवून सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज दिल्यानंतर Davinder Singh versus state of Punjab या केसचा निकाल देताना जस्टिस DY Chandrachud यांची जी 7 जजेसची जी बेंच होती त्यामध्ये हा निर्णय बदलण्यात आलेला आहे. पण याच्यातसुद्धा निर्णय देताना जस्टिस त्रिवेदी ह्या त्यांच्या विरोधात गेल्या आणि 6 वर्सेस 1 असं मत होऊन हा निर्णय आजचा भेटलेला आहे. तर सब कॅटेगरायझेशन्स म्हणजे काय ते आपण तेही थोडक्यात बघणार आहोत. तर सब कॅटेगरायझेशनचा अर्थ असा की उदाहरणार्थ सब कॅटेगरायझेशन्स करताना काय गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत किंवा काय केलं पाहिजे असं न्यायालयाचं एक मत होतं. तर आरक्षण घेताना किंवा आरक्षणाचा लाभ घेताना जस्टिस गवई म्हणजे म्हणत होते की SC किंवा ST कॅटेगरीजमधलं जे आरक्षण आहे याचा खरंच फायदा प्रत्येक घटकापर्यंत पोहोचतो का ते महत्त्वाचं आहे. त्याचं मी एक उदाहरण देऊन एक तुम्हाला सांगतोय की एक SC किंवा ST कॅटेगरीमधला कोणीतरी एक गृहस्थ आहे, तो जर IAS झाला किंवा एक मोठा व्यापारी झाला आणि तो जर IAS झाल्यावरती तो त्या पदापर्यंत पोहोचला की तो एक आर्थिकरित्या संपन्न होऊन जातो, त्याला आर्थिक गोष्टींची चणचण भासत नाही. मग आर्थिक गोष्टींची जर त्याला चणचण भासत नाही तर ते आरक्षण कशासाठी?
तर अशा गोष्टींचा विचार करत असताना जर पुढे नोकरीचं काम करत असताना त्याच IASचा मुलगा किंवा मुलगी यालाही काही नोकरीसाठी किंवा काही गोष्टींसाठी आरक्षणच घ्यावं लागत असेल तर याचा फायदा त्याच SC किंवा ST घटकातली जे अतिशय दुर्मिळ लोक आहेत, ज्यांच्याकडे पैशांचं फार टंचाई आहे किंवा पैशांचे व्यवहार त्यांचे नाही आहेत, एवढं चांगले उत्पन्न नाही आहे, त्यांना हा फायदा होणार नाही. त्यामुळे ही कंपॅरिझन होऊ शकत नाही. अशा गोष्टींसाठी सब कॅटेगरायझेशन करण्याची गरज आहे. तर त्यांचं एक म्हणणंसुद्धा आलं की 2004च्या निर्णयात EV Chinnaiah versus state of Andhra प्रदेशमध्ये असा निर्णय देण्यात आला होता की आपण हे असं करू शकत नाही. तर त्यालाच बदलत DY Chandrachud यांच्या 7 जजेसच्या बेंचेसने असा सांगितलेलं आहे की जर राज्यांना आरक्षण देण्याचा अधिकार आहे तर सब कॅटेगरायझेशन करण्याचा अधिकारसुद्धा त्या राज्यांना दिला पाहिजे आणि असला पाहिजे. सब कॅटेगरायझेशन केल्यावर काय गोष्टी बदलू शकतात, तर उदाहरणार्थ सब कॅटेगरायझेशन केल्यानंतर एखादी जी कास्ट आहे SC किंवा ST ह्या ज्या कास्ट आहेत याच्यात ABC असे कॅटेगरायझेशन करून त्या आर्थिक नीतिमत्तांवर, आर्थिक मूल्यांवर किंवा त्याच्या उत्पन्न स्रोतांवरती हे कॅटेगरायझेशन ठरेल की जर काही क्रिमिलेयर्स जे आहेत, क्रिमिलेयर सिस्टम त्या गोष्टींमध्ये, ज्यामुळे आर्थिक पद्धतीत ज्या आर्थिक गोष्टींमध्ये चांगले आहेत SC किंवा ST मधले कॅटेगरीमधले, त्यांना कदाचित त्या आरक्षणाचा लाभ कमी अधिक प्रमाणात मिळू शकेल आणि जे आर्थिक गोष्टींमध्ये फार म्हणजे एक मागासलेपणाच्या याच्यात येतात की ज्यांना आर्थिक किंवा पैशांची चणचण आहे अशा लोकांना, अशा STमधील त्या घटक वर्गांना जास्त त्या आरक्षणाचा फायदा मिळू शकेल. या निकालाचा हा सगळा निष्कर्ष होता. तर असं आरक्षण देतानाच हे जे मतदान झालं त्यामध्ये जस्टिस त्रिवेदी यांनी आपलं त्यात मत नोंदवलं आणि ते मत त्यांनी त्या निर्णयाच्या विरोधात नोंदवलं. तर जस्टिस गवई जे आहेत, जस्टिस गवई यांनी आपलं मत मांडताना हे सुद्धा सांगितलं की आता SC आणि STमध्ये सुद्धा क्रिमिलेयर सिस्टम लागू करण्यात यावी, ज्यामुळे ही आर्थिक गोष्टींची जी चणचण या समाजात भासते किंवा त्यांना ती सगळी अडचण निर्माण होते त्या नॉन क्रिमिलेयर सिस्टममुळे ती सगळी कमी होईल आणि आरक्षण देताना किंवा त्या आरक्षणाचा लाभ घेताना त्या SC किंवा ST घटक वर्गातील सगळं सर्व जातींना त्याचा मुख्य आणि चांगल्या प्रकारे फायदा घेता येईल. हे या निर्णयाचं सगळ्यात महत्त्वपूर्ण एक वैशिष्ट्य होतं. तर अजूनही आपल्याला डीपमध्ये याचा व्हिडिओ बनवायचा आहे. तर तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली या निर्णयावरती आणि या जस्टिसच्या जजमेंटवरती, ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार.